टेकडीवर जळणारी ज्योत दिसली आणि तेथेच त्यांना मुंब्रा देवीची मूर्ती आढळली. हॅलो, मी वैष्णवी. कोणत्याही स्टेशनवरून ट्रेन पकडून थेट मुंब्रा स्टेशनला उतरायचे. मुंब्रा स्टेशनच्या ईस्टला बाहेर पडल्यावरती समोरच मुंब्रा देवीचा गेट लागतो आणि तिथूनच वर चढायला सुरुवात केल्यावर पायऱ्या लागतात. थोडं वरती गेल्यावरती पहिलंच इथे एक दुकान लागतं. या साईडला न जाता उजव्या बाजूला पायऱ्यांनी थेट वरती जायचं आहे आपल्याला. या भुयारी मार्गामुळे हायवे क्रॉस करायची गरज नाही. डोंगरामध्ये हे मंदिर असल्यामुळे पायऱ्या चढून वर गेल्यावरतीच आपल्याला देवीचं दर्शन घडतं. सुरुवातीला मारुती मंदिर आणि साथी आसरा देवींचे मंदिर आहे. मारुतीरायाचे आणि साती आसरा देवीचे दर्शन घेऊन आम्ही वरती जायला निघालो. महाराष्ट्रातील हे असे पहिलेच मंदिर आहे जेथे नऊ दुर्गांचे दर्शन एकाच वेळी होते. नवसाला पावणारी देवी म्हणून मुंब्रा देवीला लोक आजही मानतात. पूर्वीपासूनच या देवीची पूजा होत असून संकटात देवी संरक्षण करते अशी लोकांची श्रद्धा आहे. येथून मुंब्रा आणि ठाण्याचा सुंदर असा नजारा पाहायला मिळतो. वाटेमध्ये असं एक झाड आहे, त्यात लोकांनी पैसे अडकवलेत. असं का केलंय हे मला पण माहिती नाही, पण जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. लोककथेनुसार या परिसरात पूर्वी राक्षसी शक्तींचा त्रास होता. लोक भयभीत होते. लोकांचे शेती व्यवसाय नष्ट होत होते. तेव्हा स्थानिकांनी देवीची मनोभावे आराधना केली व तेव्हा त्यांना टेकडीवर एक जळणारी ज्योत दिसली. तेथेच त्यांना मुंब्रा देवीची मूर्ती आढळली. या शक्तीने प्रकट होऊन त्या दुष्ट शक्तीचा नाश केला आणि परिसराचे संरक्षण केले आणि आजही तेवढी श्रद्धा भाविकांच्या मनामध्ये आहे.
या मंदिरामध्ये नऊ दुर्गांचे दर्शन एकाच वेळी घडते. नवरात्रीमध्ये इथे खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. असे सुंदर नजारे आणि मनशांती जर तुम्हाला अनुभवायची असेल तर मुंब्रा देवीला एकदा नक्की भेट द्या आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.